नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. जनतेविरुद्ध कायदे हाणून पाडण्याचा आडम मास्तरांचा निर्धार. मोदी सरकारनं कामगारांनी रक्तरंजित क्रांती करून मिळवलेले चव्वेचाळीस कामगार कायदे पायदळी तुडवून चार श्रम संहितेत रूपांतर केलं, तर देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्ती आणि संघटना यांच्या विवक्षित बेकायदेशीर कृत्यांवर अधिक प्रभावीपणे प्रतिबंध घालण्यासाठी विधानसभेत विधेयक क्रमांक तेहतीस महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस मांडलं. हा प्रस्तावित कायदा म्हणजे मानवाधिकार, संविधानिक अधिकार, नैसर्गिक न्यायत्व यांचं पूर्णतः उल्लंघन करणारा आणि हुकुमशाही राजवट प्रस्थापित करणारा आहे. म्हणून हे विधेयक रद्द होणं अत्यंत गरजेचं आहे. लाट्या काट्या तुरुंगवास होऊ, रक्त सांडू, पण कामगार आणि जनतेविरुद्ध कायदे हाणून पाडण्याचा निर्धार माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी दिला व या सरकारविरुद्ध जंगजंग पछाडण्यासाठी वीस मे रोजी देशव्यापी सार्वत्रिक संपात सामील व्हा असं आवाहन केले.
एकोणीस वीसच्या सुमाराला जे रक्त सांडून तुरुंगामध्ये जाऊन लाठ्या खाऊन चव्वेचाळीस कामगार कायदे निर्माण करण्यास कामगार चळवळीनं भाग पाडलं, त्यामुळं काही प्रमाणामध्ये या भारतामध्ये संघटित आणि असंघटित कामगारांना काही सुरक्षा, काही अधिकार मिळाले. परंतु एकोणीस आणि वीसच्या सुमारास मोदी साहेबांनी पार्लमेंटमध्ये एकोणतीस कामगार कायद्याचं चार कामगार कायद्यात रूपांतर करून कामगाराचे सगळे अधिकार आणि हक्क काढून घेतलेले आहेत. त्या कामगारांना गुलामगिरीमध्ये लोटण्याचा प्रयत्न चालू आहे. कामगार हा बैलगाडीमध्ये जसा बैल फिरतो त्या पद्धतीनं दररोज बारा ते पंधरा तास काम करावं ही अपेक्षा मोदी सरकारची आहे. या विरोधात गेले चार पाच वर्ष झालं कामगार संघटना संयुक्त कृती समिती रस्त्यावर आलेली आहे. परंतु आता सरकारने भयानक पाऊल उचललं. या चार कामगार कायद्याची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं कामगाराचं पी एफ, कामगाराचं पेन्शन, कामगाराची ग्रॅज्युटी, कामगाराचं बोनस, कामगाराचं हक्क रजा इतकंच नव्हे, त्याला साधं किमान वेतन मागण्याचा अधिकार राहणार नाही. या कायद्यामध्ये सरकारने अशी रचना केली, कामगारांना एकत्रित येण्याचा जो अधिकार आहे तो सुद्धा काढून घेण्याचा प्रयत्न चालवलेला आहे.
दुसऱ्या बाजूला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अर्बन नक्षलच्या नावावर त्यांनी जनसुरक्षा कायदा लादण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. सरकारकडे यू ए पी ए आहे, सरकारकडे मोक्का आहे, सरकारकडे क्रिमिनल कायदे आहेत, सरकारकडे बॉम्बे पोलीस ऍक्ट आहे. इतके भयानक अधिकार असताना सरकारने नवीन कायदा पुन्हा जनतेवर लादण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. त्या कायद्यामध्ये दोन वर्षापासून सात वर्षापर्यंत शिक्षा, आजीवन तुरुंगात घालण्याची तरतूद, जामिनीची व्यवस्था काढून घेतली. इतकंच नाही, दोन लाख ते पाच लाखापर्यंत दंड करण्याची प्रवृत्ती, बायका मुलासह बाहेर काढून घरदार जप्त करण्याचा अधिकार, तो कायदा बारकाईने मी वाचला. दोन दिवसापूर्वी सरकारकडे तो कायदा रद्द करावा म्हणून दहा पानी निवेदन मी पाठवलेला आहे, पण सरकार ऐकणार नाही याची माहिती आहे. म्हणून आज महाराष्ट्रभर आम्ही जनसुरक्षा कायदा आणि कामगाराचे अधिकार हे काढून घेण्याविरुद्ध आम्ही आंदोलन करत आहे आणि या सभेत मी घोषणा करत आहे, संपूर्ण देशभर वीस मेला भारत बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ते सोलापुरामध्ये शंभर टक्के आम्ही यशस्वी करू असं कामगाराच्या वतीनं आम जनतेला मी निवेदन करत आहे आणि जनतेने ते पाळावं. या हुकुमशाही आणि बादली लादणाऱ्या सरकार विरुद्ध मुक्त होऊ द्या अशी अपेक्षा व्यक्त करतो.
सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियनच्या वतीनं तेवीस मार्च हौतात्म्य दिनाचं औचित्य साधून सीटूचे राज्य महासचिव कॉम्रेड एम एच शेख यांच्या नेतृत्वाखाली रविवार दिनांक तेवीस मार्च रोजी जिल्हा परिषद पूनम गेट इथं महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक आणि कामगार विरोधी कायद्याविरोधात निदर्शने पार पडली. यावेळी मंचावर एम एच शेख, नसीमा शेख, नलिनीताई कलबुर्गी, व्यंकटेश कोंगारी, रंगप्पा मरेड्डी, अनिल वासम, दत्ता चव्हाण, वीरेंद्र पद्मा, फातिमा बेग, श्रीनिवास म्हेत्रे आदींची उपस्थिती होती.